नमस्कार, Vaisas kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भरपूर लेअर असलेली बिस्किटासारखी खमंग आणि खुसखुशीत साध्या सोप्या पद्धतीने शंकरपाळी करणार आहोत. तर त्यासाठी मैदा चार वाटी घेतलेला आहे, तूप वितळवून एक वाटी घेतलेला आहे, साखर एक वाटी, विलायची पावडर. तर प्रथम आपण साखर विरघळून घेऊ. तर एक वाटी साखर घेतलेली आहे, त्यात एक वाटी पाणी घ्यायचं. ही साखर आपल्याला फक्त विरघळवून घ्यायची आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधात पण मळू शकता, पण दुधातल्या शंकरपाळ्या जास्त दिवस टिकत नाहीत, म्हणून मी पाण्यात मळलेले आहेत. साखर विरघळली की गॅस बंद करायचा. आता हे घरचंच एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे, हे चांगलं कडक गरम करायचं. ह्याच वाटीने चार वाट्या मैदा घेतलेला आहे, ते आता आपण ताटात काढून घेऊया. चवीनुसार त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि चांगलं तुपाचं कडकडीत मोहन झालं की आपण हे आता पिठात टाकून घेऊया. तुपाचं मोहन एकदम कडकडीत झालं पाहिजे बघा. सुरुवातीला हाताने चटके बसते म्हणून असं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं कोमट झालं की हाताने चांगलं हे तूप पिठाला चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तूप व्यवस्थित लागलं पाहिजे, असं सगळं चांगलं चोळून घ्यायचं तूप. पिठाचा चांगला मुटका झाला पाहिजे बघा. ह्यात थोडीशी विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे साखरेचं पाणी चांगलं थंड झालेलं आहे, हे टाकून घेऊ. आता आपण कणिक मळून घेऊ. हे मिश्रण चांगलं थंड झालं पाहिजे. जर गरम पाण्यात मळलं तर शंकरपाळ्या कडक येतात, म्हणून पाणी चांगलं थंड झालं पाहिजे. असं थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घेऊ. आपण जेवढं पाणी घेतलं होतं ना तेवढं सगळं लागलेलं आहे बघा. आणि दुसऱ्या पाण्याची पण गरज नाही. आणि जास्त मळायचं नाही, असं हलक्या हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवू. पंधरा मिनटं झालेले आहेत. पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता आपण ह्याचा उंडा काढून घेऊया. ह्या पिठाला जास्त मळायचं नाही, असंच मऊ करायचं. जास्त जर मळलं तर पदर सुटत नाहीत, म्हणून असेच आपल्याला हे आता हे लाटे लाटून घ्यायचे आहे. आणि उंडा घेताना थोडासा मोठाच घ्यायचा, जाडच लाटे लाटायचे आहे. अशी थोडी लाटून झाली की आता आपल्याला पदर जास्त सुटण्यासाठी फोल्ड करून घेऊ, म्हणजे पदर चांगले सुटतात.
आणि अशीच आपल्याला आता चौकोनी लाटून घ्यायची आहे. ह्या तिमताने तूप भरपूर टाकल्यामुळे ह्याला आता तूप किंवा पीठ लावायची गरज नाही लागत, असे चांगले लाटले जाते. आणि लाटताना जास्त जाड पण नाही लाटायचे आणि जास्त पातळ पण नाही, चपातीपेक्षा थोडीशी जाड ठेवायची. जर पातळ ठेवली तर कडक होतात, जाड ठेवल्यावर खुसखुशीत होतात आणि पदर पण जास्त पडतात. साईडच्या कडा अशा ह्या थोड्याशा काढून घेऊया. हे पीठ आपण दुसरी लाटी लाटताना वापरू त्याच्यात. आणि आता चाकूने कट करून घ्यायच्या. अशा मी चौकोनी साईजच्या कट करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डायमंड शेपमध्ये म्हणलं तरी पण कट करू शकता. अशा मी मीडियम साईजच्या कट केलेल्या आहेत. बघा अशा जाड ठेवलेल्या आहेत, म्हणजे तळल्यानंतर जास्त लेअर सुटतात ह्याला. हे अशा एकामेकाला चिटकल्या तर तेलात टाकल्यानंतर सुट्ट्या होतात. तेल थोडंसं मध्यम गरम झालं की आता आपण ह्या शंकरपाळ्या टाकून घेऊया तेलात. आणि तेलात शंकरपाळी टाकल्या टाकल्या लगेचच हलवायची नाही, थोड्या वेळाने अशी गोल फिरवायची. जर झाऱ्याने लगेच हलवलं तर शंकरपाळ्या तेलात विरघळतात. थोड्या अशा वरती आल्या की झाऱ्याने हा फिरवून घ्यायच्या शंकरपाळ्या. आणि मध्यम बदामी कलर आला की ह्या शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. बघा किती लेअर सुटलेले आहेत शंकरपाळीला. आपण आता ही शंकरपाळी ताटात काढून घेऊया. बघितलं की तुमच्या लक्षात येत असेल शंकरपाळी किती खुसखुशीत झालेली आहे ते. अशा शंकरपाळ्या आपण सगळ्या तळून घेऊया. अतिशय सोप्या आहेत ह्या शंकरपाळ्या करायला. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला मी फोडून दाखवते. आतून पण एकदम खुसखुशीत झालेली आहे, एकदम बिस्किटासारखी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.